शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी बाळापूर तालुका काँग्रेसतर्फे जिल्हाध्यक्ष अशोक मानकर यांच्या नेतृत्वात बाळापूर तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मात्र या मोर्चामध्ये काँग्रेसचे माजी आमदार नातिकोद्दीन खतीब, प्रदेश पदाधिकारी प्रकाश तायडे सामील न झाल्यामुळे काँग्रेस पक्षातील गटबाजी चव्हाट्यावर आली आहे.
शेतकऱ्यांच्या हितासाठी काँग्रेस पार्टी, काँग्रेस पार्टी. शेतकऱ्यांच्या शेतमालाला तत्काळ भाव मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
सोयाबीनच्या शे शेताला पिकाला शेंगा लागल्या नाहीत. या आणि जिल्हाधिकाऱ्यांनी अहवाल पाठवला की दोन लाख हेक्टरवर नुकसान झालेलं आहे आणि सरकारला पंचनामे मागायची परवानगी मागितली, तर पंचनामा करण्याची मागणी या मोर्चाद्वारे करण्यात येत आहे. बाकी मुद्दे आहेत, शेतमालाला भाव कमी आहे वगैरे. मुख्य मुगणे मागणी आहे की पंचनामे करावे.
मराठवाडा, vidharbh आणि उत्तर maharashtra मध्ये प्रचंड पाऊस झाला. या पावसामुळे अनेक पिश अनेक लाखो हेक्टरची पिकं ही नष्ट झालेली आहेत. अशा परिस्थितीमध्ये akola जिल्ह्यामध्ये सोयाबीन जे पीक आहे, या सोयाबीनचं पीक हे एका भागामधलं संपूर्ण नष्ट झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये खरं तर शेतकऱ्यांना न्याय सरकारने दिला पाहिजे, मात्र सरकारला सरकारने हा न्याय दिला नाही. आणि एकीकडे आयुक्त, आता कालच एक मिटिंग झाली, त्याच्यामध्ये आयुक्तांनी सांगितलं की पंचनामे एन डी आर एफच्या नि नियमानुसार करता येणार नाही. मात्र एकीकडे तुम्ही लाडकी बहीण योजना आणता, त्यांना पंधराशे रुपये देता, फक्त मतांचं राजकारण हे सरकार करतं आणि शेतकऱ्याला मात्र वाऱ्यावरती सोडलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याच्या बाजूला जर सरकार उभं राहणार असेल तर काँग्रेस पक्ष हा सरकारच्या बाजूने उभ शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहील आणि शेतकऱ्याला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत रस्त्यावरची लढाई ही लढली जाईल. पण काँग्रेसचं सरकार आलं तर शेतकऱ्याला कर्जमुक्तीही दिली जाईल आणि शेतकऱ्याच्या प्रत्येक प्रश्नासाठी हमीभाव असेल, स्वामीनाथन आयोगाची शिफारसी मान्य करण्याच्या संदर्भातले जे निर्णय असतील हे काँग्रेस पक्षातर्फे घेतले जातील.